नाही, असं आहे बघा की कोणी कोणाला काय पकडून तर आणत नसतं. काय शेवटी हे जे असतात बाकीच्या गोष्टी, आपण म्हणतो की ह्याच्यामुळं झालं असेल, त्याच्यामुळं झालं असेल, ह्यामुळं हा इकडं गेला असेल, त्यामुळं तिकडं गेला असेल. मला असं वाटतं की तर्क वितर्क असतात आपले, आपण त्याचा विचार करतो त्या पद्धतीने ते येत असतात. प्रत्येक राजकीय नेत्याची आता ज्यांनी तीस तीस पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्ष राजकारणात घातले, तो जेव्हा असा एखादा निर्णय घेतो तेव्हा त्याच्या मागं त्याची काहीतरी विचार असणार आहे. आता तो आपल्याला माहित नाही की काय विचार आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाची कोणत्या परिस्थितीत प्रत्येकजण निर्णय घेतो ही परिस्थिती वेगळी असते आणि म्हणून सगळ्याच परिस्थिती काय संधी साधू असतात किंवा सगळ्याच परिस्थिती चुकीच्या असतात असंही मानण्याचं कारण नाही, किंवा सगळ्याच परिस्थिती काय विकासासाठी खरंच देशाच्या भल्यासाठी होतात असंही मानण्याचं काही कारण नाही. त्याच्यामुळं मला असं वाटतं की प्रत्येक केस टू केस बेसिसवर हे निर्णय होत असतात. परंतु हे हे झालं एक छोटंसं पिक्चर, पण जे लार्जर पिक्चर जे मी बघतोय की ज्याच्यामध्ये हे जे चाललंय, आणि हे फक्त महाराष्ट्रात चाललंय असं नाही, देशातल्या अनेक राज्यांमध्ये चाललेलं आहे आणि हे पहिले पण पहिल्यांदाच चाललंय असंही नाही, हे पूर्वी पण झालेलं आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये असे अनेक उदाहरणं पूर्वी पण झालेली आहेत. परंतु हे सगळं होत असताना म्हणजे हे इतक्या सहजरित्या जे व्हायला लागले आता, ह्याचं खऱ्या अर्थाने वाईट वाटतंय आणि लोक याच्यावर काहीच बोलत नाहीये, ह्याचं खऱ्या अर्थाने माझ्यासारख्याच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झालंय की कोणालाच कसं काही वाटत नाही. जे राजकारण चाललेलं आहे ते मला असं वाटतं की माझ्या पिढीला माझ्या पिढीला आणि ह्या येणाऱ्या पिढ्यांना खूप काही ह्याच्यातून भोगावं लागेल असं मला वाटतं. कारण लोकशाही प्रक्रियेमध्ये आपल्याला एक स्थैर्य असावं लागतं सगळ्या गोष्टींमध्ये, म्हणजे वैचारिक स्थैर्य असावं लागतं, प्रशासकीय स्थैर्य असावं लागतं. आज त्याचा सगळीकडे अभाव मला दिसतोय.